कोल्हापूरमधील पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध सरकारी हॉस्पिटल म्हणून ओळख असलेले छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय म्हणजे CPR दवाखाना. याच दवाखान्यात सावळा गोंधळ. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी आयुष्यमान कार्डची सुविधा सुरू केली. तसेच भरपूर लोकांनी आयुष्यमान कार्डसुद्धा काढले. पण ज्या भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने ही घोषणा केलेली त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान कार्डची सुविधा उपलब्ध नाही. कारण आयुष्यमान कार्ड हे शासनाने कार्ड वाटताना घाई भरपूर केली, पण शासकीय रुग्णालयामध्ये आयुष्यमान कार्डचा कोणताही हॉस्पिटलसाठी फायदा अथवा सुविधा मिळत नाहीत. या केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी, अन्यथा आयुष्यमान कार्ड हे बंद करून टाकावं. कारण शासकीय रुग्णालयातच हे आयुष्यमान कार्ड चालत नाही. त्याऐवजी या आयुष्यमान कार्डच बंद करून टाकावं अथवा ज्या हॉस्पिटलमध्ये हे आयुष्यमान कार्ड चालत नाही तेथील अधिकारी नाही म्हणत असेल तर त्यांच्यावर ताबडतोब कडक कारवाई करावी, अशी जनतेतून मागणी होत आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमधील नामवंत शासकीय हॉस्पिटल CPR हॉस्पिटलमध्येच भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, पेशंट आणि इतर नातेवाईक तसेच नागरिकांना धोका आहे. CPR हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये भटकी कुत्री ACमध्ये रुबाबात आराम करीत आहेत. तसेच तिथली सिक्युरिटी गार्डची अशी व्यवस्था आहे की तेरी भी चूप मेरी भी चूप. कारण भटक्या कुत्र्यांमुळे हॉस्पिटल परिसरातील पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना धोका असण्याची शक्यता आहे. तसेच नातेवाईकांचा व इतर प्रतिनिधींचा प्रस्ताव आहे की या भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब शासनाने बंदोबस्त करावा, अशी वारंवार मागणी असून सुद्धा शासन दखल का घेत नाही याची चर्चा मात्र CPR हॉस्पिटलमध्ये होत आहे. या सर्व बातमीची लाईव्ह रिपोर्ट घेतले आहे हिरकणी न्यूजचे प्रतिनिधी डॉक्टर मुख्तार मुजावर यांनी कोल्हापूरमधून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.